घेऊन जायचंय.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
आज मला वाटतं आपल्या पडगे गावाचे शान पक्ष आणि रायफल यांनी एक नंबर मिळवला. आपल्या बाजूला एक चमचमती कार, मला वाटतं स्वप्नात पण नव्हती विचार केली की ही कार मिळेल, आपल्या बैला आपल्याला कार मिळवून देतील. काय बोलाल आज?
आज मी स्वप्नात पण न विचार केला की माझी बायला कार मिळून देतील किंवा 3 फेऱ्यात एक नंबर मारेल. कारण जेव्हा मी आलो तेव्हा मी <clears throat> 23 मध्ये 10व्या तासाला गाडी पळाली, तेव्हा पण मी गाडी अर्धा शेकडा पुढे होतो.
4 नंबर झाला. चला 3 नंबर आले, 3 number आले, 3 नंबर आले. चला 3 नंबरचा पारितोषिक घ्यायला या. 3 नंबर,
त्याच्यानंतर मी 6 मध्ये गाडी 5 मध्ये 6व्या गटाला गाडी पळवली, तेव्हा पण अर्धा गट मी पुढे होतो.
चला 3 नंबर आले, बोला. 3 नंबर आले, 3 नंबर कोणाला आले का नाही?
आणि आता मी फायनलला 7 नंबर तासाला पळवली, तेव्हा पण माझी गाडी अर्धे शेकड्यां पुढे होती.
चला 3 नंबर आले,
पण माझ्या समोर मोठमोठली बैल होती आणि मला सर्व मित्रांनी मला साथ दिली की आज तुझी कमाल आहे आणि बैलांची धमाल आहे.
मला 3 नंबरचं घ्या ना, 3 नंबरचं घ्या.
आज माझं स्वप्न पण नव्हतं एवढी मोठी मी आज एक नंबर मारीन या अड्ड्याचा.
सायरस शेठ घ्या ना 3 नंबर.
मला वाटतं मागच्या वर्षी पण तुम्ही पक्षाला इथं पलवलेला, पण कुठेतरी अपयश
बालनदादा पाटील कृपया आपण बक्षीस वितरणासाठी यायचंय. सायरस शेठ
हा मागच्या वर्षी पण मी पक्षाला पळवलेला,
आलेला, पण आज तुम्ही घरची गाडीच पलवलेली मागच्या वर्षी
नंबरचं पारितोषिक घेऊन जायचंय.
माझा पक्ष आणि दुश्मन पळवलेला. पहिलेच गटाला गाडी झाली आणि दुसऱ्याला गाडीने मार खाल्ला.
3 नंबरचं बक्षीस आला समोर.
पण आज तोच मला आज अभिमान वाटतं. त्यावेळेला पण स्वतः मी स्वतः ड्रायव्हर होतो आणि स्वतः मी घरचा ड्रायव्हर, म्हणजे माझी घरचीच गाडी आहे. आणि आज मला एवढा अभिमान वाटतोय की आज मी माझी बैलांच्या जीवावर आज मी गाडी घेऊन मी घरी जाऊ शकतोय.
चला 3 नंबरचं बक्षीस. अभिनंदन चालकांचे, मालकांचे पुन्हा एकदा अभिनंदन.
आणि एक मानाची ढाल पण भेटते, त्याच्याबद्दल काय बोलाल?
पाठीराख्यांचे सुद्धा अभिनंदन.
मानाची ढाल पण घेऊन जाऊ आम्ही.
3 नंबरचा पारितोषिक त्यांना मिळाल्यानंतर पुन्हा एकदा अभिनंदन.
मानाच्या ढालविषयी काय बोलाल?
मानाची ढाल आता यावेळेला आता मानाची ढाल म्हणजे आता ते एवढा आनंद होतोय काही सांगू शकत नाही, भरपूर आनंद होतोय.
त्यांना 3 नंबरचा पारितोषिक देण्यात आलं. बाई नंतर नको.
आपली जोडी पलते घरचा साज. मला वाटतं आज या मुंबई खासदार केसरीला एकच अशी गाडी घरचा साज म्हणून पळाली आणि तो तुमचा गुलालाचा एक
ठीक आहे, चला 3 नंबरचा झाला का?
आज
चला 3 नंबर झाला.
नंबर झाला.
आजी स्वतः ही गाडी मनीष ओम साईराम प्रसन्न रमेश मनीष रमेश म्हात्रे यांच्याच नावाने पळत आहे.
2 नंबर निशान रणजित शेठ मुकादम, राजेश शेठ मुकादम, पिंपला भिवंडी, तिसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक,
आणि पहिल्यांदा म्हणजे आता या आमदार केसरीला स्वतः म्हणजे घरचा साज म्हणजे आमचीच गाडी आज पळाली.
दुसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक निशान. तुला आले का रे निशान?
आम्ही आमच्या टायमाला कोणता पैरा नसतं, काय नसते.
आणि बिंजोरला पण खूप चांगलं असं नाव असतं तुमचं.
तुला रणजित शेठ मुकादम, राजेश शेठ मुकादम आपलं बक्षीस घेऊन जा.
बिंजोडला पण माझी स्वतःचीच गाडी आम्ही पळवतो. बिंजोडला पण माझा घरचा साजच पळवतो.
गाडीला हात लावून काय वाटतं, काय बोलाल?
असं मला असं भरपूर आनंद गाडीला. आज माझ्या स्वप्नात पण नव्हते की माझी बैल मला ही गाडी घेऊन देतील ती. आज माझं स्वप्न साकार माझी बैलाही केला पक्षाने आणि रायफलनी.
फायनलला ना खूप चांगल्या मोठ्या मोठ्या गाड्या होत्या, मनामध्ये काय दाखवतो किंवा आपण स्वतःच्या गाडीवर बसल्यात?
मनामध्ये अशी धाकधूक म्हणजे मला मध्ये समोर समोर गाड्या भरपूर मोठ्या होत्या. माझे मित्रही असा मला सपोर्ट दिला की समोर किती गाणं मोठी असू दे तुझ्या बैला, तुझा तू संयम ठेव. म्हणजे संयम म्हणजे अकलण्याचा तुझा तू संयम आहे ना तो नीट ठेव. तू अकलण्याने जर चुकी केलीस तर तुझ्या हातातून गाडी जाईल. तर मी असं स्वप्न पण बघितलं नव्हतं की मी असं जिद्द धरली की आज मी गाडी घेऊन घरी जाणारच आणि तो माझं स्वप्न पूर्ण झाला.
आणि मला वाटतं सेमी तुमची झाल्यानंतर मला वाटतं मी माझ्या चॅनलवर पहिलीच तुमची मुलाखत घेतली की कुठेतरी आज तुमच्या बैलामध्ये काही धमक आहे वेगळी आणि काहीतरी करण्याची एक जिद्द आहे.
आज हो, आज माझी सेमी झाल्यानंतर तुम्ही आलते माझ्याजवळ, त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि मला तुम्ही माझे मित्रही भरपूर साथ मला दिली. आज त्यांच्या आशीर्वादाने आज मी ही माझं एक स्वप्न होतं, ही आज मी गाडी घरी घेऊन जातो.
आपल्या सायरा दादाबद्दल काय बोलाल जाता आता?
त्यांचे पण धन्यवाद मानतो, साईराज दादाचे पण धन्यवाद मानतो.
आज झालेल्या खासदार केसरीमध्ये दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक.
जय जय महाराष्ट्र.
चालेल चालेल.